आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ संजयजी भोगरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीनं मिरजेतील बाबूराव मोरेनगर पंढरपूर रोडवरील महापालिका शाळा नंबर मध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळेला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष राजेंद्र शिवाजी कांबळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले तर सांगली जिल्ह्याचे सहसचिव प्रज्ञा मेहत्रे मिरज शहर कार्याध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले सांगली शहर सचिव राहुल राज कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते